देखील त्या गोष्टीचे साक्षीदार अनेक आहेत. इथं ज्या आमचे प्रकाशराव वाघमोडे आहेत, खूप जण आहात. पण मित्रांनो, आत्ता वेगवेगळे प्रश्न मांडत असताना आमच्या नंदकुमार गुजरांनी सांगितलं की इथले रस्ते रुंद करा. गुजरजी, मी पिंपरी चिंचवडचा चेहरामोहरा बदलला, मी लोकांना वाऱ्यावर सोडलं नाही. मी तिथले रस्ते अक्षरशः दो पदरी होते ते आठ आठ पदरी केले. बारामतीमध्ये देखील फलटण बारामती भिगवण रोड दोन पदरी होता, तो आठ पदरी केला. कारण माझं स्वतःचं म्हणणं असं आहे की तुम्हाला तिथं पदावर काम करायची संधी मिळाली तर तुम्ही आऊट घटकेचा किंवा तुमच्या टर्मचा विचार करू नका, तुम्ही पन्नास वर्षाचा विचार करा. आज मी बारामतीला खासदार आमदार होऊन मला तेहतीस वर्ष झाली. काळ थांबत नाही, काळ चालूच असतो आणि त्याच्यामुळं आपल्याला हे गोष्टी, हे निर्णय घ्यावे लागतात. त्याच्याकरता तुम्ही पुलाचा उल्लेख केला, तिथं अंडरग्राऊंड केबल टाकावी म्हणून उल्लेख केला. मी परवाच बाजारपेठेमध्ये मी दत्तामामा आम्ही आलेलो होतो. खरोखरच अतिशय अरुंद अशा प्रकारची ती बाजारपेठ आहे. मी बारामतीमध्ये अनेक बाजारपेठा रुंद करण्याचा प्रयत्न केला, बाहेर लोकांना आणण्याचा प्रयत्न केला. शेवटी तुमचा धंदाही झाला पाहिजे. तुमच्या इथं रेट रास्त असतात, तुम्ही सचोटीनं काम करता. हे सगळं करण्याच्या करता निधी देण्याची जबाबदारी माझी, पण कुणी तिथं आडवं येता कामा नये. हे माझं काढायचं नाही, कुणी कोर्टामध्ये जाऊन स्थगिती आणायची, मग कामं होत नाही. त्याच्यामध्ये तुमचं पण स्थानिकांचं सहकार्य पाहिजे. थोडंसं आपल्याला वाईट वाटतं, पण लॉंग टर्मचा फायदा होतो.
आजपर्यंत त्या बाजारपेठेमध्ये जे ग्राहक आहेत त्यांना फिरायला सोपं झालं, त्यांचं वाहन जायला यायला सोपं झालं, तर तेही समाधानी होतात.
दहा वर्ष मोदीच्या विरोधातला खासदार तुम्ही निवडून दिला, कोणतं काम आणलं? इंदापूर करता, बारामती करता, पुरंदर करता, दौंड करता, खडकवासला करता, भोरवेला मुळशी करता, कोणतं काम आणलं?
आपल्या इथं एका बाजूने वाहन शिरलं तर दुसऱ्या बाजूने दुसरं वाहन आलं विरोधी बाजूने तर सगळं जामच होऊन जात आहे.
आम्ही निवडून जातो म्हणजे आम्ही काही पदपुष्पाला निवडून जात नाही, आम्ही विकास कामं करायला तिथं जातो, चांगल्या कामाला सपोर्ट करायला तिथं जातो.
त्याच्यामुळं तुमची तयारी असेल तर मामांशी बोला, मी त्याच्यामध्ये तुम्हाला तिथं सहकार्य करायला तयार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही मधल्या काळामध्ये बऱ्याच दिवसाची मागणी होती करमाळा इंदापूर पूल, खरोखरीच इतक्या कमी वेळामध्ये मी माझ्या बारामतीमध्ये त्याची कुठली मंजुरी दोनशे ऐंशी कोटीची देऊ शकलो नाही.
त्या संदर्भामध्ये आपल्याला आम्ही राज्याचा दत्तामामांनी, मी, आमच्या बाकीच्या सहकाऱ्यांनी निधी आणला. त्याच्यातनं गेल्या काही वर्षामध्ये Indapurमध्ये जी काही प्रगती झाली त्याच्यानंतरच्या काळात आपल्याला केंद्राचा पण निधी आणायचा,
पण एखादी गोष्ट जर साधून आली, घडून आली, योग आला तर काय होऊ शकतं?
तो निधी आला तर आणखीन आपली भरभराट होईल.
कारण त्याच वेळेस मधील बजेट होतं, लगेचच एस्टिमेट झालं, अधिकाऱ्यांनी तत्परता दाखवली, आम्ही.
त्यांच्या शब्दावर एखादा मोठा प्रोजेक्ट माझ्या इंदापूर एम I D C मध्ये आला. त्या
इच्छा की बाबा माझ्या भागामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा.
तुमचा त्या ठिकाणी
सतत आज सोलरमधनं गरिबांना फुकट वीज देण्याचा त्यांचा आता कार्यक्रम उद्याच्या जाहीरनाम्यात आलेला आहे.
वकिलांचा पण त्या बाबतीमध्ये तुम्हालाही मोठ्या प्रमाणावर काम मिळणार आहे. मला दुसरं एक सांगायचं आहे, आमच्या इथं केलेल्या कामाच्या आम्हाला त्याच्यामध्ये पारदर्शकता पाहिजे या मताचा सहमत
पाच लाखापर्यंत विम्याचं संरक्षण देण्याचा कामाचा कार्यक्रम आलेला आहे. तीन कोटी लोकांना घर बांधण्याचा कार्यक्रम आलेला आहे. एवढे चांगले चांगले कार्यक्रम जाहीरनाम्यात आहेत.
पण जर कोणी सरकारी यंत्रणा त्याच्यामध्ये छळण्याचा प्रयत्न करत असेल, त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल तर ते पण अन्यायकारक आहे.
अशा पद्धतीनं ते त्यात चालले.
आणि म्हणून त्या मीटिंगमध्येच आपण चर्चा करू किंवा काय तुम्ही पण काही गोष्टी हे करा, विचार करा किंवा हे केलं तर तुम्ही दोन्ही बाजूचा विचार करा. ज्यावेळेस राज्यकर्ते म्हणून आम्ही काम करत असतो त्यावेळेस जे डेलिगेशन येतं त्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नांच्या बद्दल पण आम्हाला विचार करावा लागतो. परंतु त्याचबरोबर सांध्यापासून बांध्यापर्यंत महाराष्ट्र राज्य डोळ्यासमोर ठेवून तिथं आम्ही पुन्हा डेलिगेशनला मदत करत असताना त्या मोठ्या वर्गाला कुठं अन्याय करतो असंही डॉक्टर साहेब आम्हाला करून चालत नाही. म्हणून त्याबद्दलच आपण नोंद घ्यावी. नवीन एजन्सी येऊ दिली जात नाही आणि त्याच्यामध्ये कुणी एकच व्यक्ती तुम्हाला छळण्याचा प्रयत्न करते, त्याच्यामध्ये नवीन एजन्सी आली पाहिजे आणि मद-, मदत झाली पाहिजे. त्याबद्दल पण काय करावं लागेल, जरी ती बारामतीला काम करणारी व्यक्ती असली तरी आपलं इंदापूर, आपलं दौंड, आपलं बारामती असं इतकं वाढलंय, त्याकरता एकाची मक्तेदारी मोनोपॉली हे अजिबात असता कामा नये. मग ते त्यांना पाहिजे तसे दर लावतात वगैरे, या मताशी मी शंभर टक्के डॉक्टर तुमच्या सहमत आहे. त्याहीबद्दल ते जर वैद्यकीय शिक्षणकडे असेल तर मी त्या सचिवाला आदेश देईल, ते जर सार्वजनिक आरोग्य विभागाकडे असेल तर त्यांच्याकडे देईल, यदा कदाचित ते सेंट्रलच्या हातामध्ये असेल तर तिथं आपण पाठपुरावा करू. कारण आता आमची पण या राजकीय जीवनामध्ये काम करत असताना मोदी साहेब असतील, अमित भाई शहा असतील, या सगळ्यांच्या ओळखी झालेल्या आहेत. अनेक तिथले.
ग्रेच्युटी का चेक है। बस इन पैसों को हम कहीं इन्वेस्ट कर दें जहां हमें इनकी चिंता ना करनी पड़े और रेगुलर इनकम भी आती रहे।